पुणे मुंबई एक्सप्रेस वेवरील उर्से, तालुका मावळ, जिल्हा पुणे येथील एका बंगल्यात तीस जूनच्या पहाटे घरफोडी होऊन सदोतीस तोळे सोन्याचे दागिने, एक दीड किलो चांदी असा अंदाजे तीस लाखांचा ऐवज चोरीला गेला. त्याबाबत शिरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तो पिंपरी चिंचवड पोलिसांच्या गुन्हे शाखा युनिट पाचने उघडकीस आणला. घरफोडी करणारी टोळी पकडून त्यांच्याकडून चोरीला गेलेला बहुतांश मुद्देमाल जप्त केला. पोलीस सह आयुक्त डॉक्टर शशिकांत महावरकर, अतिरिक्त आयुक्त सारंग आव्हाड, उपायुक्त डॉक्टर शिवाजी पवार, गुन्हे शाखा यांनी मंगळवारी सायंकाळी पत्रकार परिषदेत याबाबत माहिती दिली. ही घरफोडी झाल्यानंतर दोनच दिवसात गुन्हे शाखा युनिट पाचला वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून संतोष कसबे यांनी पदभार हाती घेतला होता. तेव्हा त्यांच्या टीमपुढे ही घरफोडी हे एक मोठे आव्हान होते. त्यांनी एक्सप्रेस वेवरील अनेक सीसीटीव्ही तपासले. त्यात त्यांना या गुन्ह्यात वापरलेली मोटार अल्टो एम एच बारा सी डी एकवीस पासष्ट ही असल्याचे समजले. नंतर ते या गाडीच्या मागावर पाच दिवस राहिले. खबऱ्यांची माहिती आणि तांत्रिक विश्लेषणातून अखेर त्यांनी ही लाखोंची घरफोडी केलेल्या चौकडीच्या मुसक्या देहूरोड येथील साईनगरच्या जंगलात आवळल्या. त्यांच्याकडून घरफोडीतील चोरीच्या छत्तीस तोळे सहा ग्रॅमपैकी पस्तीस तोळे सहा ग्रॅम म्हणजे सत्तावीस लाख बारा हजारांचे सोन्याचे दागिने आरोपींकडून पुन्हा हस्तगत केले. चार आरोपी पकडले, त्यांचा एक साथीदार फरार आहे. त्याचा आता पोलीस शोध घेत आहेत. या घरफोडीत चोरीला गेलेली एक दीड किलो चांदी फक्त आता मिळणे बाकी आहे. यशोदास विजय राठोड वयवर्ष सत्तावीस राहणार ओझर्डे, तालुका मावळ, रितेश करणसिंह राठोड वयवर्ष सत्तावीस राहणार वेहेरेगाव, तालुका मावळ, आकाश रवी मैनावत वयवर्ष एकोणतीस, ऋतिक रवी मैनावत वयवर्ष एकवीस, दोघे राहणार भादस, तालुका मुळशी अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. तर अभिषेक रणजित नानावत राहणार पौंड हा फरार आहे.
शिरगावला घरफोडी झाली होती, त्याच्यामुळे जवळपास छत्तीस पॉईंट पाच सो तोळे सोनं आणि एक किलो चांदी गेली होती, एक दीड किलो. तर त्याच्यामध्ये पाच आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये रिकव्हरी जी आहे ते पस्तीस पॉईंट सहा तोळे सोनं जप्त करण्यात आलेलं आहे. त्याची किंमत जवळपास पंचवीस लाख बत्तीस हजार आहे. जे आमच्या आता एक तोळा सोनं शिल्लक आहे आणि चांदी शिल्लक आहे, त्याच्यामधला एक आरोपी आम्हाला पाहिजे, तो ताब्यात आला की हंड्रेड पर्सेंट रिकव्हरी.
तर यात पाचक आरोपी आहेत का ऑफेंडर म्हणजे हॅबिच्युअल ऑफेंडर आहेत?
नाही, याच्यामध्ये काही एका आरोपीवर फक्त दारूचे गुन्हे आहेत, बाकी नाही गुन्हे.
तर हे राठोड वगैरे कुठलं म्हणजे यवत- विदर्भातले?
हे तिथलेच राहणारे आहेत, जवळपास एक दीड किलोमीटरवर राहतात, मावळमधलेच राहणार आहेत.
नातेवाईक एकमेकांचे.
नातेवाईक पण आहे ते.